घरकुल लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याचा करारनामा 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिखाण करून तहसीलदार यांच्या साक्षांकन करणे अनिवार्य आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात घरकुलाचे अनेक लाभार्थी आहेत. मात्र करारनाम्याच्या मुद्रांकनाकरिता मोजकेच मुद्रांकन विक्रेते असल्यामुळे त्यातही बऱ्याचदा मुद्रांक उपलब्ध नसल्याने लाभार्थ्यांची चांगलीच दमछाक होताना दिसते. अशातच 9 फेब्रुवारी रोजी संग्रामपूर येथील एका मुद्रांक विक्रेता लाभार्थ्यांकडून 100 रुपयाच्या स्टॅम्पवर घरकुलाच्या अटी व शर्तींचा करारनामा लिहिण्यासाठी 100 रुपये घेत असताना जनसामान्य लोकांसाठी झटणाऱ्या लक्षवेध संघटनेच्या संस्थापिका नंदाताई पाऊल झगडे यांनी सदर मुद्रांक विक्रेत्यास चांगलेच धारेवर धरले. एकीकडे स्टॅम्पचा तुटवडा तर दुसरीकडे स्टॅम्प उपलब्ध करून त्यावरील मजकूर लिहिण्यासाठी लागणारा खर्च 100 रुपये घेत असल्याने घरकुल लाभार्थी मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी या स्टॅम्प पेपर लिहिणाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
आम्ही अधिकाऱ्यांशी बोलणार आहे.
हा.
फक्त जिथे मला मोठी लाईन, मी अधिकाऱ्यांनाच भेटायला चालली होती, पण इथे लांब लाईन, मी त्या दादाला विचारलं की इथं आहे काय, ते म्हणे इथं असं असं सुरू आहे.
हा. हा.
म्हणून मी तुमच्या याला व्हिजिट द्यायला आली, दुसरा उद्देश कोणताच नव्हता.
हा.
आणि याच्यानंतर कोणतंही कार्यालय असो, कुठेही काही जर मला तिथं जर चुकीचं दिसत असेल तिथे नक्की आज आम्ही वॉर्निंग देतोय, उद्या काय होईल याची गॅरंटी आम्ही घेणार नाही.
हा. हा. हा.
मी सांगतो साहेब,
साहेब,
मॅडम, इथं
मला आहे का थोडं
फाटे
बरोबर आहे?
स्टॅम्प पेपरवाला आहे की नाही,
या इकडे पुढे.
हा,
मुद्रांक विक्रेता मी एकटाच आहे, त्यामुळे हे होते गर्दी एवढी इथं.
स्टॅम्प घेतले, गर्दी असल्यामुळे मी तिथंच केलं.
मी काय म्हणते, तुमचं बॉन्डचं आहे, तुमचा 50चा बॉन्ड असेल तर तुम्ही 50च घ्या, 100चा असेल 100.
ते म्हणतात की तिथं 130 घेतात, तुम्ही 100 घेतो, 200 रुपये दोन स्टॅम्पचे घेतात.
एक मिनिट थांबा दादा, 500चा असेल तर 500 घ्या, त्याच्यामध्ये माझं
बद्दल नको बोलू.
तटी घेतलं ना 200.
दोमत नाही, कारण की सरकारने रेट आखलेले त्याच्यामध्ये आम्ही काहीच नाही.
हं.
पण जे टायपिंगचं इथे जे होत आहे ना ते थांबवा,
हा.
टायपिंगचा विषय आहे, टायपिंगचा विषय.
ते थांबवा.
त्याच्यात तर रेट आहे 100च घेणार तुम्ही.
हा. हा.
पण
कारण 200ला 200 हे 400 रुपये हे जड होऊन आलं बरं. मी तुम्हाला मगाशीच बोललो, पण तुम्हाला काय वाटलं की बा हा माणूस काहीतरी बोलते, पण मी आता नाही, मी काहीतरी बोलत नाही.
हा.
जुवे सर.
आता हा स्टॅम्प हा 100 रुपयाचा आहे, यांना 100 रुपये द्यायचेच, पण टायपिंगचे पैसे किती घेणार तुम्ही?
हा
200 रुपये.
हा, मग ते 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 थांबा ना, 2 मिनिटं ऐका ना. शासकीय नाही.
हा, तुम्ही काय घेणार?
याचे.
दादा एक मिनिट, तुम्ही शांततेने, हे एवढे लोक आहे ना यांना आवाज जाईल असं तुम्ही टायपिंगचं काय घेणार, घरकुलाचा विषय म्हणते मी.
हा. हा.
बाकीचं छोटं मोठं मॅटर असेल ते तुम्ही त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण ही
घरकुला म्हणा.
हा.
शासकीय योजना आहे आणि याच्यामध्ये शासनाने जे मदत म्हणून यांना केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण मधातले लोक आपण त्यांची दिशाभूल करायला नाही पाहिजे आणि त्यांचं नुकसान नाही व्हायला पाहिजे, या मागचा हाच हेतू मला तुम्हाला
हा. नाही. हा.
अजून कोण करतो
सांगायचा.
हा.
टायपिंग इकडे?
तर आता फक्त एकच सांगा मला, एक
नाही, यांच्याचकडे आहे फक्त, यांच्याचकडे आहे फक्त.
नाही नाही, ये ना केलं ना तिकडे.
नाही नाही, टायपिंग वाले सर्वच आहेत ना भाऊ इथं, सर्व दुकान आहेत ना टायपिंग
ते गेली का तिकडे? बरं बरं,
देवे साहेब, मी तालुका अध्यक्ष
वाले.
एक
आहे.
400 रुपये.
एक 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 इथे हे होत आहे की ते बॉन्ड त्यांच्याचकडे मिळतात म्हणून गर्दी जरा इथं जास्त असते, इथं गर्दी
हा, म्हणून या गर्दी होते मॅडम इथं.
म्हटलं गर्दी आहे बा, आपण
जास्त होते.
हा.
तिकडे करू.
बरं,
पण दादा तुम्ही इथं आता एक माणूस बसवलेला आहे,
दोन स्टॅम्पचे 200 रुपये.
हा.
बरोबर आहे, यालाही पगार द्या एवढं मी समजू शकते,
200 रुपये, बरोबर.
हा.
पण तुम्ही जरा लिमिटमध्ये जे काय आता कोण आहे रे?
200 रुपये स्टॅम्प अधिकृत आहे. या इकडे.
जेवढे सध्या हजर आहेत ना, जेवढे स्टॅम्प होईल तेवढेचे.
नाही, रोजच्यासाठी रोजच्यासाठी.
नाही, रोजच्यासाठी आहे, नेहमीसाठी आहे, नेहमीसाठी,
ए नाही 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 थांबा थांबा थांबा.
नेहमीसाठी
नेहमीसाठी रेट.
नेहमीसाठी.
शांत राहा.
तर याच्यानंतर प्लीज तुम्ही
घ्या.
हा.
नाही रे हां,
40-50 रुपये तुमचं काय असेल घ्या, कारण की तुम्हालाही टाईम, तुम्हालाही मला माहिती आहे की तेवढा हे लागतं.
हो.
फक्त घरकुला पिक्चर जे आहे ते तुम्ही घ्या ना लिगली, बस तेवढं.
हो ना.
40.
किती आहे जसं डिक्लेअर करून टाका ना.
ते कसं आहे, आपल्याकडे अधिकृत म्हणजे महाई सेवा केंद्र नाही मॅडम आमचं.
नाही, ते मान्य आहे ना, पण कमीत कमी त्यांचं पिळवणूक नाही व्हायला पाहिजे.
तर जसं नाही, जसं कसं ते नक्की फी सांगतील तुम्हाला.
नाही नाही नाही,
मी असं सांगू शकतो.
आम्ही भेटतो ना, कोषाध्यक्षाला भेटतो ना.
आता मी 40-50 रुपये स्टॅम्प पेपर घेतलो, समजा काही मॅटर आहे टाईप करायचं, हे मी असे घेतो.
आम्ही काय म्हणतोय तुम्हाला, आम्ही तिथे जाऊनही चौकशी करणार आहे आणि जे तुम्ही 100 आणि 40 म्हणता ना त्याच्यामध्येही कमी होणार आहे हे मला नक्की माहिती आहे.
हा. हा हा ना. हा हा.
कारण की शासन कसं आहे, गोरगरिबांना घरकुलं देते ना, तर ऑनलाईन मध्ये त्यांना लंब नाही करत, बरोबर आहे.
हा. हा.
शासन जर फुकटमध्ये देत आहे किंवा त्यांचं जे करतोय, शासनाच्या योजना पोहोचवण्याचंच काम आमच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आम्ही करतोय,
हा. हा.
बरोबर आहे ना?
हा.
हा? तर त्यांची पिळवणूक होणार नाही याचं आम्ही भान ठेवणार आहे, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलणार आहे.
हा. हा.
फक्त जिथे मला मोठी लाईन, मी अधिकाऱ्यांनाच भेटायला चालली होती, पण इथे लांब लाईन, मी त्या दादाला विचारलं की इथं आहे काय, ते म्हणे इथं असं असं सुरू आहे, म्हणून मी तुमच्या याला व्हिजिट द्यायला आली.
हा. हा.
दुसरा उद्देश कोणताच नव्हता.
हा.
आणि याच्यानंतर कोणतंही कार्यालय असो, कुठेही काही जर मला तिथं जर